नमस्कार. आज आपण पुस्तकामध्ये जी वाचन करीत आहोत बाबासाहेब आंबेडकर यांचं जीवन चरित्र याचा भाग दुसरा पाहत आहोत. शौर्या प्रथमतःच तुम्हाला या बुक रीडिंग स्टुडिओ मध्ये आलेली आहे आणि ही जिद्दच करत होती की आज मी तुमच्या वाचनामध्ये बसणार म्हणून. ही दोन वर्षाची आहे, मोडकं तोडकं बोलते, मध्ये मध्ये ही बोलू पण शकते, तुम्ही समजून घ्या. बाबासाहेब आंबेडकरांचं चरित्र लेकरांसोबत का वाचलं पाहिजे याचं महत्व तुम्हाला पटेल. त्यांच्या कानावर जितक्या जास्त गोष्टी महापुरुषांच्या पडतील तितक्या जास्त त्यांच्यासाठी चांगले संस्कार आपण घडवू शकू. तर मागच्या भागामध्ये एकंदरीत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं बालपण, आडनावातील बदल, त्यांचं शिक्षण, बडोदे संस्थानामध्ये त्यांची मदत, त्यांच्या सरकारकडून केलेलं शिक्षण एवढं बघितलं होतं. आता ते आपलं शिक्षण पूर्ण करून अमेरिकेला कसे गेलेत आणि तिथे काय शिक्षण आणि लेखन केलं, त्यासाठी कुणाची मदत मिळाली, या सगळ्या गोष्टीची आपण इत्थंभूत माहिती बघणार आहोत. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. व्हिडिओ जरा लांब असू शकतो कारण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं व्यक्तिमत्व, त्यांच्या जीवनातील पैलू जितके लांब आहेत, मोठे आहेत, तितकेच हे पुस्तक सुद्धा आपल्याला समजून घेणे महत्वाचं आहे. आणि बालवयामध्ये तर अशा प्रकारचे पुस्तक आपण वाचल्याच पाहिजे आणि आता धकाधकीच्या जीवनात आपण हे पुस्तक वाचू शकत नाही, म्हणून सोपी गोष्ट आहे, युट्यूबवर जाऊन तुम्ही ही मोफत मध्ये ऐकू शकता आणि बाबासाहेब आंबेडकर यांचं चरित्र तुम्ही समजू शकता. तर अमेरिकेत शिक्षण आणि लेखन. बाबासाहेब शिष्यवृत्तीच्या बळावर अमेरिकेत न्यूयॉर्क येथे कोलंबिया विद्यापीठात दाखल झाले. कोलंबिया विद्यापीठात जगतविख्यात अर्थशास्त्रज्ञ प्राध्यापक सेलिंगमन हे बाबासाहेबांचे मार्गदर्शक प्राध्यापक होते. अमेरिकेतील त्यांचे वास्तव्य, त्यांचे ठाई असलेल्या, बोलू नाही ना बाबा, आपण पुस्तक वाचत आहोत ना. हा, डॉक्टर बाबासाहेबांचे मार्गदर्शक हे सेलिंगमन हे प्राध्यापक होते. अमेरिकेतील त्यांचे वास्तव्य त्यांचे ठाई असलेल्या ज्ञानार्जनाच्या लालसेला पोषक ठरले. तेवढेच नव्हे तर तेथील वर्णभेद, जातीभेद रहित समाज व्यवस्थेचा तेथील अभ्यासासाठी उपयुक्त निर्मळ वातावरणाचा त्यांच्या मनावर खोल ठसा उमटला. या काळातही ते शिष्यवृत्तीच्या पैशातून भारतात असलेल्या आपल्या पत्नीला आर्थिक मदत करीत होते. स्वतः अत्यंत काटकसरीत राहून न्यूयॉर्क सारख्या महानगरीत करमणुकीच्या कोणत्याही प्रलोभनाला बळी न पडता बाबासाहेबांनी एम एच्या परीक्षेत उत्तम यश संपादन केले. एकोणीसशे पंधरा मध्ये त्यांनी हे एम एच्या परीक्षेतील यश संपादन केले. त्यांनी या परीक्षेसाठी मुख्य विषय अर्थशास्त्र हा निवडला होता. दुय्यम विषय होते राज्य व्यवहारशास्त्र, समाजशास्त्र, इतिहास आणि तत्वज्ञान अशा प्रकारचे विषय ते अध्ययनासाठी होते. अध्ययन काळातच त्यांची भेट देशभक्त पंजाब केसरी लाला लजपतराय यांच्याबरोबर झाली. लालाजी त्या सुमारास अमेरिकेत आले होते. ब्रिटिश सरकारने त्यांना नुकतेच भारतातून हद्दपार केले.
लालाजी त्यांच्या संपर्कामुळे बाबासाहेब यांना उदारमतवादी लोकशाहीचा व पाश्चिमात्य विचारांचा परिचय झाला आणि ते मानवी हक्काचे कट्टर पुरस्कर्ते झाले. अमेरिकेतील वास्तव्य, कोलंबिया विद्यापीठ, न्यूयॉर्कची एम ए अर्थशास्त्र पदवी त्यांनी प्राप्त केली होती. या पदवीसाठी मुख्य विषय अर्थशास्त्र होता. पदवीसाठी जो प्रबंध लिहिला तो ईस्ट इंडिया कंपनीने प्रशासन आणि अर्थव्यवस्था, Administration and Finance of East India Company असे शीर्षक असलेला होता. या व्यतिरिक्त त्यांच्या पुढच्याच वर्षी मानव वंशशास्त्र अँथ्रोपॉलॉजी या विषयावर भरलेल्या चर्चासत्रात भारतातील जाती आणि त्यांची यंत्रणा, उत्पत्ती आणि विकास, Case in India their mechanism या विषयावर एक निबंध वाचला. भारताच्या राष्ट्रीय नफ्याचा वाटा एक ऐतिहासिक आणि पृथक्करणात्मक परिशीलन या प्रबंध लेखनाला कोलंबिया विद्यापीठाची मान्यता मिळाली व बाबासाहेबांनी P H D doctor of philosophy ही पदवी प्राप्त केली एकोणवीसशे सतरा जून मध्ये. पुढे हाच प्रबंध लंडनच्या पी ए किंग या प्रकाशन संस्थेने ब्रिटिश भारताच्या प्रांतातील वित्तीय उत्क्रांती या नावाने विस्तृत स्वरूपात प्रसिद्ध केला. या प्रबंधावर मत व्यक्त करताना प्राध्यापक सेलिंगमन यांनी या विषयाचा इतका सखोल अभ्यास अन्य कोणी केले नसल्याचे आपणास माहीत नाही असे म्हटले आहे. बाबासाहेब यांच्या लेखनाबाबत पाश्चिमात्य विद्वानांनी देखील गुणग्राहकता दाखवली होती हेच यावरून सिद्ध होते. बाबासाहेब यांच्या लेखनाबाबत पाश्चिमात्य लोकांना जितके वेळ होते तितकेच वेळ इतर देशातील भारतातील लोकांना सुद्धा व्हायला हवे होते. अमेरिकेतील आपल्या वास्तव्यातच बाबासाहेबांनी बडोदे सरकारकडे विनंती केली होती की त्यांनी दिलेल्या शिष्यवृत्तीची मुदत आणखीन दोन वर्षे वाढवून द्यावी आणि त्यांना ती वाढवून मिळावी. यात त्यांचा हेतू अर्थशास्त्र अधिक खोलवर संशोधनाची संधी मिळावी आणि लंडन विद्यापीठाची पदवी प्राप्त करावी असा होता. परंतु बडोदे सरकारने दोन वर्षाच्या ऐवजी एका वर्षासाठी शिष्यवृत्तीची मुदत वाढवून दिली. संस्थानाधिपती सयाजीराव गायकवाड महाराजांची शिफारशीवरून हे शक्य झालेले होते. बाबासाहेब लगेचच लंडनला आले. जून एकोणवीसशे सोळा च्या वेळेस कायद्याचा विशेष अभ्यास करता यावा म्हणून ग्रेज इन या संस्थेत अर्थशास्त्राच्या विशेष अभ्यासासाठी सुप्रसिद्ध संस्था लंडन स्कूल ऑफ इकॉनॉमिक्स या संस्थेत त्यांनी आपले नाव नोंदविले. लंडन विद्यापीठाने त्यांना वर्षभरात सरळ एम एस सी परीक्षेला बसावयास अनुमती दिली. वर्षभरात बाबासाहेबांनी अविश्रांत परिश्रम करून परीक्षेची तयारी केली, परंतु शिष्यवृत्तीसाठी मुदत संपल्याने त्यांना भारतात परत यावे लागले.
मात्र त्यांनी लंडनहून प्रयाण करण्यापूर्वी ऑक्टोबर सोळाशे सतरा मध्ये पुढील चार वर्षाचे आत परत येऊन पुढील अभ्यास सुरू करण्याची परवानगी विद्यापीठाकडून मिळवली व ते भारतात परतले. महाराज सयाजीराव गायकवाड यांच्या संस्थानात बाबासाहेबांची मिलिटरी सेक्रेटरी या पदावर नियुक्ती झाल्याने कामावर त्यांना हजर व्हावं लागलं. एकोणीसशे सतरा तो काळ होता. तिकडे कोलंबिया विद्यापीठाने त्यांचा प्रबंध मान्य करून त्यांना पीएचडी ही सर्वोच्च पदवी बहाल केलेली होती. या पदवीमुळे डॉक्टरेट उपाधी बाबासाहेबांच्या नावामागे लागली. आता नोकरीतील वास्तवामध्ये नेमकं बाबासाहेबांना काय करावं लागलं ते बघूया. बाबासाहेब बडोदे सरकारच्या सेवेत रुजू झाले खरे, परंतु तिथेही त्यांची जात आडवी आली. सचिवालयात काम करताना शिपाई वर्ग देखील फायली किंवा कामाचे कागद दुरूनच त्यांच्या टेबलावर फेकत. पिण्याच्या पाण्याच्या बाबतीत देखील परवड होत असे. क्लबातही दूर बसावे लागे. इंग्लंड व अमेरिकेतून शिकून आलेले बाबासाहेब उच्च विद्या विभूषित असले म्हणून काय झाले? शिकलेले असले तरी ते महार जातीतलेच होते ना. त्यांचा स्पर्श झाला तर विटाळ होईल या भावनेने सचिवालयातील सहकारी कर्मचारी वर्ग त्यांना टाळत असे. यापेक्षा दुर्गती म्हणजे त्यांना राहायला जागा मिळणे बडोदे शहरात दुरापास्त झालेले होते. त्यांनी त्यांच्या भाड्याने जागा द्यावयास कुणीही तयार नव्हते. अस्पृश्य समाजातील म्हणून सगळा छळवाद बाबासाहेबांना निमूटपणे सहन करावा लागत होता. शेवटी आपले नाव बदलून एका पारशी कुटुंबाने दिलेल्या जागेत ते राहत होते. परंतु नावाचे व जातीचे बिंग फुटल्याने त्यांना फार वाईट प्रसंगांना तोंड द्यावे लागले. फारशी लोकांनीच लाठा काठ्या घेऊन त्यांच्या घरावर हल्ला चढवला. बाबासाहेबांना घर सोडावे लागले. अस्पृश्य समाजातील महार जातीचे असल्याने आपला छळवाद होत असल्याचे त्यांनी महाराजांच्या कानावर घातले होते, पण उपयोग झाला नाही, कारण महाराजही आपल्या अधिकाऱ्यांचा रोष पत्करण्यास तयार नव्हते. अशा स्थितीत संस्थानाची नोकरी सोडण्या वाचून त्यांच्याकडे काहीच पर्याय नव्हता. पण बा शिक्षणासाठी शिष्यवृत्ती देतेवेळी घातलेल्या अटीचे काय? महाराजांनी या बाबतीत मात्र सहानुभूती दाखवली. शिक्षणानंतर दहा वर्षे संस्थानात नोकरी करण्याच्या करारातून बाबासाहेबांना मुक्त करण्यात आले. बडोदा संस्थानाच्या नोकरीतून मुक्त होताच ते मुंबईत परतले. आर्थिक परिस्थिती फार कठीण होती. तशात त्यांच्या मोठ्या भावाचे आनंदराव यांचे निधन झाले. उपजीविकेसाठी या कठीण परिस्थितीत बाबासाहेबांनी काही खाजगी शिकवण्या केल्या. तसेच खाजगी वर्गातूनही अध्यापक म्हणून नोकरी मिळाली. त्यावेळी त्यांना पगार होता मासिक साडेचारशे रुपये. आर्थिक दैन्यातून यामधून बाबासाहेबांची थोडी सुटका मिळाली. आता अध्ययनासाठी पुन्हा परदेशात जाणे त्यांना क्रमप्राप्त होते. त्यांचा व्यासंग, विषयाची पूर्ण तयारी करून केलेले अध्ययन, अध्यापन यामुळे ते जरी यशस्वी प्राध्यापक ठरले तरी महार जातीतील म्हणून वाट्याला येणारी कुचंबना कधी थांबली नव्हती. अशा स्थितीतही लंडनला जाऊन उर्वरित अभ्यास करून पदवी मिळवण्याचा ध्यास मात्र त्यांनी सोडला नव्हता.
त्यासाठी अधिकाधिक आर्थिक बचत ते करीत होते. अखेरीस प्रबळ इच्छाशक्तीच्या जोरावर प्राध्यापकीय पैशाचे काम, आर्थिक अडचण, महार व्यक्ती म्हणून दैनंदिन जीवनात वाट्याला येणारी हेटाळणी या सर्वांवर मात करून ते अर्थशास्त्राच्या सखोल अध्ययनासाठी लंडनला गेले. स्वतःची बचत व कोल्हापूर संस्थानचे छत्रपती शाहू महाराजांनी केलेले आर्थिक सहाय्य यांच्या जोरावर ते लंडनला गेले व आपला अपूर्ण राहिलेला अभ्यासक्रम पूर्ण करण्यासाठी लंडन विद्यापीठात त्यांनी आपले नाव नोंदवले. बघा मित्रांनो, बाबासाहेबांनी अतिशय वाईट आणि बिकट परिस्थितीमध्ये आर्थिक अडचणीचा सामना करीत, जातीय विविध हेटाळणीचा सामना करीत असताना सुद्धा शिक्षणाची जिद्द मनात बाळगली आणि त्यांना साथ दिली छत्रपती शाहू महाराजांनी. पुढे लंडन येथील वास्तवात त्यांनी अर्थशास्त्र आणि कायद्याचा अभ्यास करीत असताना विद्यापीठ ग्रंथालयाचा अधिकाधिक उपयोग करून घेतला. त्या काळात बहुतांश वेळा पाव खाऊन त्यांनी आपली भूक भागवली. ही त्यांच्या जीवनातील एक कटू सत्य होते. साधी राहणी, अविरत अध्ययन आणि प्रचंड इच्छाशक्ती याच्या बळावर त्यांनी आपली सखोल अध्ययनाची लालसा पूर्ण केली व यश आपल्याकडे खेचून आणले. लंडन विद्यापीठाची एम एस सी अर्थशास्त्र ही पदवी त्यांनी मिळवून जून एकोणीसशे एकवीस नंतर त्यांनी आपल्या अध्ययनशीलतेच्या जोरावर सादर केलेला प्रबंध जर्मनीतील बॉन विद्यापीठाकडे मान्य करण्यात आला. प्रबंधाचा विषय होता problem of rupees, problem of Indian rupees, its origin and solution. या प्रबंधासाठी त्यांना बॉन विद्यापीठाने doctors of science D S C ही पदवी प्रदान केलेली होती. त्याच वेळे ग्रेज इननेही बॅरिस्टर म्हणून त्यांना मान्यता मिळाली होती. हे होता काळ मार्च एकोणीसशे तेवीस रोजी. जर्मनीतील बॉन विद्यापीठ कॅम्पसमध्ये त्यांनी काही महिन्यास वास्तव्यास होते. एकोणीसशे बावीस ते तेवीस या काळात आणि एकोणीसशे तेवीसच्या एप्रिलमध्ये बाबासाहेब भारतात परत आले. यापूर्वी एकोणीसशे सतरा मध्ये ते शिष्यवृत्तीची बडोदे संस्थानाद्वारा प्राप्त मुदत संपल्यामुळे भारतात परतले होते. त्यावेळी अर्धवट राहिलेली आकांक्षा पूर्ण करून ते आता भारतात परतलेले होते. बाबासाहेब आता B A, M A, M S C, D S C, P H D, bar at law झालेले होते. आंबावडे सारख्या कोकणातील लहानशा खेड्यातील अस्पृश्य समाजात जन्मास आलेला भिवा, त्याच्या आत्याबाईने भीम संबोधलेला भिवा, आपली जिद्द, महत्वाकांक्षा व अविरत परिश्रम यांच्या जोरावर बॅरिस्टर डॉक्टर भीमराव आंबेडकर झालेला होता. हा प्रवास साधा सुद्धा नव्हता मित्र. खूप यातना, प्रचंड मेहनत, जिद्द, चिकाटी.
अन्यायाविरुद्ध पेटून उठण्याची जिद्द, चिकाटी बाबासाहेबांना भेडसावत होती आणि त्याच्याच भरोशावर त्याने आपले संपूर्ण शिक्षण पूर्ण केले. मित्र हो, बाबासाहेब हे भारत देशाचेच नाही तर जगाचे आयडॉल आहेत. त्यांनी ज्या ज्या क्षेत्रात पाऊल टाकलं त्या त्या क्षेत्रात त्यांनी आपल्या यशस्वीतेचा, आपल्या नावाचा, आपल्या देशाचा डंका पिटवला. त्यांचं हे चरित्र वाचन करीत असताना अनेक असे भावना विवश करून जाणारे प्रसंग आपल्या वाट्याला येतील आणि म्हणून अशा प्रतिकूल परिस्थितीमध्ये यश संपादन करण्याची ताकद आपल्या विद्यार्थ्यांत निर्माण व्हावी म्हणून हा व्हिडिओ जास्तीत जास्त विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचवण्याची जिम्मेदारी तुमची. बऱ्याच दिवसापासून आपण बाबासाहेबांचं चरित्र ऑडिओ रूपात तुम्हाला द्यावं हा विचार करीत असताना हिंमत होत नव्हती, पण आज शेवटी बऱ्याच लोकांच्या आग्रहानंतर हा विषय मी घातलेला आहे. धकाधकीच्या काळात आपण पुस्तकापासून कोसो दूर झालो, पण बाबासाहेब म्हणतात की वाचाल तर वाचाल. या उक्तीनुसार आपण वाचन करत राहिलं पाहिजे, वाचनाची आवड लावली पाहिजे. हा प्रवास आपला बाबासाहेबांच्या जीवनातील वाचनाचा असाच सुरू राहणार. परत भेटूया डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या चरित्रातील तिसऱ्या भागामध्ये. यातील मुख्य संदर्भ घेतलेले होते मुलांचे आदर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे जीवन चरित्र या पुस्तकातून सुगत पब्लिकेशन दिलेलं प्राध्यापिका प्रणोती पानतावणे यांच्या पुस्तकातून मुख्य संदर्भ घेतलेला आहे आणि इतर काही पुस्तके डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी देतोय, ते तुम्ही नक्की वाचू शकता. तर परत भेटूया, तोपर्यंत धन्यवाद. जय हिंद, वंदे मातरम, जय भीम.